CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मूकबधीर विद्यार्थी व वृद्धाश्रमातील निर्धार वृद्धांना राखी बांधून मातोश्री फाउंडेशनने केले रक्षाबंधन. राजीव गांधी मूकबधीर विद्यालय व मातोश्री वृद्धाश्रम बोरगाव धांदे येथील उपक्रम. मंगरुळ दस्तगीर सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या मातोश्री फाउंडेशन या सेवाभावी संस्थेने पुन्हा एकदा आपल्या कार्याचा ठसा जनसामान्याच्या मनात उमटवला असून रक्षाबंधन निमित्त त्यांनी घेतलेल्या कार्यक्रमाबद्दल सर्वत्र मातोश्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उमेश भुजाडणे यांचे कौतुक केले जात आहे. रक्षाबंधन निमित्त मातोश्री फाउंडेशन राजीव गांधी मूकबधीर विद्यालय पुलगाव येथे जाऊन शाळेत असलेल्या मूकबधीर विद्यार्थ्यांना मातोश्री फाउंडेशनच्या महिला सदस्यांनी राख्या बांधून एक सामाजिक बांधिलकी जपली आहे. मूकबधीर विद्यार्थ्यांना राख्या बांधल्यानंतर त्यांना खाऊ व भेटवस्तू सुद्धा मातोश्री फाउंडेशनच्या वतीने देण्यात आल्या. तसेच बोरगाव धांदे या ठिकाणी असलेल्या मातोश्री वृद्धाश्रमात सुद्धा मातोश्री फाउंडेशनने भेट दिली. त्या ठिकाणी असलेल्या सर्व वृद्धांना राख्या बांधण्यात आला. मातोश्री फाउंडेशनने घेतलेल्या या बऱ्याच वृद्धांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मातोश्री फाउंडेशनच्या महिला सदस्यांनी सुद्धा सदर प्रकार पाहून अश्रू अनावर झाले. या कार्यक्रमाला दिलीप भाऊ लोखंडे, मातोश्री फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष गीताताई गुल्हाणे, मंगळूर दस्तगीर महिला शहरा अध्यक्ष रंजनाबाई श्रीरामे, पेठ रघुनाथपूरच्या अध्यक्ष नलिनीताई टाले, येरलीच्या अध्यक्षा चंद्रकला भलावी, सचिव जयश्री वानखेडे, शीतल भरडे, प्राजक्ता शेंडे, राधा सहारे, रत्नमाला हंडे, मीनाक्षी राऊत, रजनी चौधरी, निकिता कावडे प्रामुख्याने उपस्थित होत्या. बहिणींच्या आठवणीने वृद्धांचे अश्रू अनावर झाले होते. मातोश्री फाउंडेशन या संस्थेकडून आमच्या वृद्धाश्रमात नेहमी समाज उपयोगी कार्यक्रम केले जातात. आज रक्षाबंधनच्या कार्यक्रमामधून अनेक वृद्धांना आपल्या बहिणींची आठवण झाली व त्यांचे अश्रू अनावर झाले. हा प्रसंग आमच्या जीवनातील खूप मोठा होता. मातोश्री वृद्धाश्रम नसून माझा परिवार, उमेश भुजागडे, संस्थापक अध्यक्ष, मातोश्री फाउंडेशन यांनी म्हटले. गेल्या अनेक वर्षापासून मातोश्री वृद्धाश्रमामध्ये अनेक कार्यक्रम घेत असल्याने एखाद्या सणाला जशी घरच्या मंडळींची आठवण होते, त्याचप्रमाणे मातोश्री वृद्धाश्रमाला भेट दिल्याशिवाय मन लागत नाही. मातोश्री वृद्धाश्रम हे वृद्धाश्रम नसून माझा परिवारच आहे असं मला वाटते.
CT India News साठी तालुका प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
रक्षाबंधनाचा कार्यक्रम कमीत कमी यांची भेटही झाली, काय असते काय नाही हे माहीत झालं.
तुम्हाला भेटण्यासाठी आले होते. रक्षाबंधनचा कार्यक्रम त्यांना आवडते, लहान लहान मुलं मूकबधीर, म्हणून ते इथे आज आले आपल्याकडे आणि रक्षाबंधनचा कार्यक्रम आज ते तुमच्यासोबत साजरा करणार आहे.
ते आणि सामान घेऊन शुभांगी.